नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पेन्शनधारकांनी दिल्लीतील जंतर मंतर एरिया दणाणून सोडला. एका महिन्यात निर्णय घ्यावा, ई पी एस पंच्याण्णव पेन्शन प्रश्नी समन्वय समितीचा इशारा. नवी दिल्ली येथील जंतर मंतर इलाक्यात हजारोंच्या संख्येने पेन्शनर उपस्थित झाले होते. यावेळी त्यांचा एकच नारा होता, पीएम मोदी जागे व्हा, पेन्शनरांचे म्हणणे ऐका, संविधान जिंदाबाद अशा घोषणा देत धरणे धरली होती. यामध्ये पेन्शनर संघांच्या अखिल भारतीय समन्वय समितीच्या वतीने श्रम व रोजगार मंत्री श्री मनसुख मांडविया यांची समन्वय समितीचे अध्यक्ष कंगराज यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने भेट घेतली. यावेळी धरणे कार्यकर्त्यांनी आपली अपेक्षा व्यक्त केली. या धरणांसाठी देशभरातून मोठ्या संख्येने पेन्शनर सहभागी झाले होते. तमिळनाडू, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, ओडिशा, बंगाल, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, पंजाब अशा राज्यभरातून दिल्ली येथील धरणे कार्यक्रमाला हजर होते. यावेळी समितीच्या मीटिंगमध्ये या सर्वांचा आढावा घेऊन आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय करण्यात आला. यामध्ये निर्णय असा की मंत्र्यांनी एका महिन्यात निर्णय करावा व ई पी एस पंच्याण्णव पेन्शनर यांची मागणी मान्य करावी. पुणे division head Dilip Gaikwad.